हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या राज्यशास्त्राच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. आजच्या व्हिडिओ लेक्चर आपण या लेक्चरमध्ये काय करणार आहोत, तर टॉपरची जी आन्सर शीट आहे ती अनालिसिस करणार आहोत. राज्यशास्त्र 1/3/2023ची आन्सर शीट आहे ही, म्हणजे 2023ला जो पेपर झाला होता त्याची आन्सर शीट आहे. आणि त्याला त्या टॉपरला बघा 97 मार्क मिळाले. इकडून 79, 80 पैकी 79 मिळाले आणि तिकडून 20, म्हणजे एकूण किती, एकूण 99 मार्क मिळाले. किती? 99 mark. Imagine 100 out of 99. Okay, इकडून 79, 80 पैकी 79 आणि तिकडून 20 इंटरनलचे, 20 आणि 79, 100 पैकी 99 मार्क, 99 मार्क्स. तर ही 99 मार्क्सची आन्सर शीट आहे. मी चुकीने लास्ट लेक्चरमध्ये कुठे 97 मेन्शन केलं असेल, तर 97 नाही, ॲक्च्युअल ती 99 मार्क्सची आहे. 100 आउट ऑफ 99, एकच मार्क त्याचा कटला आहे आणि तो इथे कटला आहे. इंटरनलमध्ये आउट ऑफ मिळाले आहेत, एक्सटर्नलमध्ये एकच मार्क कटला आहे, 80 पैकी 79. तर बघूया आता आपण त्याची आन्सर शीट आहे राज्यशास्त्र विषयाची, बोर्ड एक्झामची आहे, महाराष्ट्र बोर्डाचे, शासनाचे. तर बघायला पहिल्या सेक्शनमध्ये, पहिल्या क्वेश्चनमध्ये A B C D E असे असतात. पहिल्या जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये अ, प्रश्न क्रमांक अ, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. ब असतो चुकीची जोडी ओळखा. क असतो दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा. चौथा असतो ज्यातलं ड असतो विधानासाठी समर्पक संकल्पना लिहा आणि गटात न बसणारा शब्द असा ई असतो. ओके, तर अ ब क ड ई, अ ब क ड ई मध्ये काय असतो, हा पेपर असतो. तर त्याला अ ब क ड ई म्हणजे आउट ऑफ मार्क मिळाले, 20 पैकी 20 मिळाले. पहिल्या प्रश्नात 5 मार्काचा असतो, कंसातील पर्याय निवडून योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा, त्याला 5 पैकी 5 मिळाले. दुसरा प्रश्न असतो चुकीची जोडी ओळखा, त्यासाठी चुकीची जोडी ओळखून दुरुस्त करा, त्यासाठी 3 पैकी 3 मिळाले. 4 असतो विधाने पूर्ण करा, त्यासाठी सुद्धा त्याला आउट ऑफ मार्क मिळाले. आणि पाचवा असतो की समर्पक संकल्पना, त्याच्यासाठी आउट ऑफ मिळाले. आणि चौथा असतो गटात न बसणारा शब्द ओळखा, त्यासाठी 4 पैकी 4 मिळाले. म्हणजे त्याला आउट ऑफ मार्क मिळाले पहिला प्रश्न. म्हणजे जर तुम्हाला टॉपर बनायचं असेल तर जे हे MCQs आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे, पहिले क्वेश्चन 20 मार्काचे, त्या 20 पैकी 20 आले पाहिजे. किती आले पाहिजे टॉपरसाठी? 20 पैकी 20 आले पाहिजे, आउट ऑफ आले पाहिजे. ते एकही एक MCQ चुकता कामा नये. आणि या MCQ ची तयारी करण्यासाठी उद्या सकाळचा व्हिडिओ येणार आहे आपल्याला, 8 वाजता मिळेल व्हिडिओ, 9 वाजता मिळेल, थोडंफार कमी जास्त होऊ शकतो वेळ, कारण मी समजू शकतो तुम्ही हॉस्टेलमध्ये राहतो आणि सगळं हे अरेंजमेंट करावं लागतं. तर आता रातची वेळ आहे आणि मी 9 वाजता हा व्हिडिओ शूट करतोय, त्यामुळे माझा फेस ब्लॅक दिसत असेल, don't worry, फेसशी नाही, आपल्या कंटेंटशी बघायचं आहे. जर मी आज व्हिडिओ बनवला नाही तर उद्या सकाळी बनवला तर हा व्हिडिओ लेक्चर डिले झाला मग पुढचा डिले होतो, त्यामुळे मी बनवत आहे. Don't ignore my face, just focus on board exam answer sheet. तर 97, सॉरी किती 99 मार्क, किती 99 मार्क पडले, कमी नाही, 99, 99. इकडून 79 आणि तिकडून 20, 99 मार्क. तर त्याने कसं लिहिलं आहे तर बघा, प्रश्न क्रमांक 1 टाकला त्याने पहिला, इथे 1 लिहिला आणि नंतर प्रश्न क्रमांक 1 मधील अक्षर बघा किती सुवाच्य लिहिला आहे, मोकळ्या मोकळ्या जागेत. एक प्रश्न सोडला की त्याने 2 लाईन सोडले आहेत बघा. तर पहिला प्रश्न होता 2023ला, बघू शकता तुम्ही, हे 2023 ची आहे answer sheet, board question paper, आणि हे त्याची आन्सर शीट. तर तुमच्याकडे असेल 2023ची किंवा मी PDF पाठवला आहे आपल्या टेलिग्रामला, तो ओपन करून तुम्ही स्क्रीन शेअर करून किंवा दुसऱ्या मोबाईलमध्ये तुमच्या घरी असेल 2 मोबाईल तर त्यामध्ये बघू शकता आणि हे आन्सर चेक करू शकता. पहिला प्रश्न होता की सोव्हिएत रशियाचे विघटन डॉट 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 या वर्षी झाले. त्यांनी कसं लिहिलं, सोव्हिएत रशियाचे विघटन 1991 वर्षी झाले, 1991 या वर्षी झाले. आणि त्याने फक्त आन्सर लिहिलं का, काही मुलं काय करतात नुसते 1991 लिहितात आणि खतम करतात. नाही, प्रश्नामध्येच सांगितलं आहे कंसातील योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा, म्हणजे विधान पूर्ण लिहायचं आहे आणि आन्सरला काय करायचं आहे, पेन्सिलने किंवा पेनाने अंडरलाईन करायचं आहे. ओके, दुसरा प्रश्न होता परदेशी चॅनल भारतात येईपर्यंत डॉट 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 हे एकमेव दूरचित्रवाणीचे माध्यम होते. तर उत्तर होतं दूरदर्शन. तर बघा त्याने दूरदर्शन किती सुवाच्य अक्षरात लिहिलं, 2 मोकळे मोकळे जागा सोडली आणि अंडरलाईन सुद्धा केलेलं आहे आन्सरला. तर तुम्हाला पण असंच करायचं आहे. इथे 2011च्या जनगणनेनुसार भारतातील महिलांचे साक्षरतेचे प्रमाण 65.46. तर पाचवा प्रश्न जो आहे तो आहे आपला पाचवा प्रश्न, खालील विषयावर तुमचे मत 25 ते 30 शब्दात मांडा. तर या विद्यार्थ्याने आउट ऑफ मार्क घेतले आहेत, या दादाने आउट ऑफ मार्क घेतले 12. ओके, 12 मार्काचा प्रश्न होता, 12 पैकी 12 घेतले त्याने. 5 प्रश्न दिले जातात, त्यापैकी 3 घ्यायचे असतात, 3 सोडवायचे असतात. ज्यांना पेपर माहीत नाही ते आपल्या टेलिग्रामला व्हॉट्सअपला टाकलेला आहे PDF, तो ओपन करा आणि प्लीज बघा यार पेपर पॅटर्न कसा आहे. अनेकांना माहीतच नाही की पेपरमध्ये नकाशा येतो की नाही, कसं होणार मग, उद्या परवा पेपर आहे, नकाशाच माहीत नाही येतो की नाही. 5 मार्क तुम्ही तुमच्या हातानं मिस करणार, असं करू नका. तर बघा पाचवा प्रश्न आहे आपल्याला, तुमचे मत मांडा 25 ते 30 शब्दामध्ये, 12 मार्कला आहे. 5 प्रश्न येणार, त्यापैकी 3 सोडवायचे आहे, 4 3 12, 4 मार्कला एक प्रश्न आहे, तर आउट ऑफ मार्क मिळाले, त्यांनी तिन्ही सोडवले आहे. पहिला त्यानं सोडवला होता की ई प्रशासनामुळे शासकीय प्रक्रिया जलद झाली आहे. तर बघू शकता त्याने कशा प्रकारे मांडला तिथे, ई प्रशासनामुळे शासकीय प्रक्रिया कशी जलद झाली त्यांनी सांगितलं आहे. बघा ई प्रशासन म्हणजे काय त्यांनी सांगितलं, त्यानंतर ऑनलाईन कामं वगैरे सगळी पद्धत समजून सांगितली आणि त्याने अशा प्रकारे तिथे एक पेज लिहिला आहे, त्याला 4 पैकी 4 मार्क मिळाले. म्हणजे ह्या बघा पेज पण कळेल तुम्हाला किती लिहायचं आहे, एक पेज लिहायचं आहे 4 मार्कला. आणि किती मुद्दे त्यात मांडले त्याने, तर बघा त्याने तब्बल 8 मुद्दे मांडले. हे बघा 8 मुद्दे, 8 मुद्दे मांडले आहेत. प्रोनाऊन्सिएशन ओके, 8 मुद्दे मांडले आहेत, 4 मार्क मिळाले, कारण 1-2 मुद्दे मिळून 1 मार्क मिळाला.
दुसरा प्रश्न त्याने 3 नंबरचा सॉल्व्ह केला, पर्यावरण ऱ्हासामुळे अनेक समस्या निर्माण होतात. तुमचे मत मांडायचे आहे, पुस्तकात तर आहेच काही समस्या, त्या 4 समस्या घ्यायच्या आणि तुमच्या 2-3 लिहायच्या. त्याने पुस्तकातली घेतली जंगलतोड. पर्यावरण ऱ्हास म्हणजे काय ते पहिले समजून सांगितलं. अनेक मुलं प्रस्तावना न करता डायरेक्ट लिहितात इथून एक पॉईंट. सगळ्या मोठ्या प्रश्नांची म्हणजे सहसंबंधपासून ते म्हणजे प्रश्न क्रमांक 4 पासून ते 7 पर्यंत, प्रश्नपत्रिकेतले 7 पर्यंत म्हणजे सहसंबंध असेल, तुमचं मत नोंदवा असेल किंवा सविस्तर उत्तरे 80 ते 100 शब्दात असेल किंवा मुद्द्याच्या आधारे 150 ते 200 शब्दात असेल, सगळ्या प्रश्नाला प्रस्तावना लिहाच. एका ओळीची लिहा, 2 ओळीची लिहा, 3 ओळीची लिहा, प्रस्तावनामध्ये व्याख्या लिहा, काही डाटा असेल तर आकडेवारी नमूद करा. मग त्याने समस्या चालू केल्या की जंगल तोड ही समस्या आहे, प्रदूषण आहे, त्याचबरोबर प्रदूषण आहे त्याने एक्सप्लेन केलं, हवा प्रदूषण आहे, पाणी प्रदूषण आहे, पाण्याची कमतरता आहे, हे सगळे त्याने नमूद केलेले आहेत. त्यामुळे त्याला आउट ऑफ मार्क इथे पण मिळाले आहेत बघा 4 पैकी 4. आणि त्याने त्याच प्रश्नामध्ये 5व्या प्रश्नामध्ये त्याने सोडवलं आहे. नंतर जागतिकरणामुळे ग्राहकांना दर्जेदार वस्तू मिळतात. जागतिकरण म्हणजे काय त्याने समजून सांगितलं. त्यानंतर त्याने सगळं जागतिकरणाचे प्रभाव वगैरे सगळं सांगितलं. प्रश्न क्रमांक 6 मांडला त्याने. प्रश्न क्रमांक 6 असतो 80 ते 100 शब्दात लिहा. कोणतेही 2 सोडवायचे असतात, 4 पैकी 2 सोडवायचे असतात, 2 अल्टरनेटिव्ह असतात. म्हणजे जर तुम्हाला 2 येत असेल तर 2 सोडवा 10 मार्कला, म्हणजे 5 मार्कला एक प्रश्न. ह्या प्रश्नाचा व्हिडिओ जो आहे 80 ते 100 शब्दात सविस्तर उत्तर लिहा, 5 मार्कासाठी एक प्रश्न. याचे IMP प्रश्न उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील. तर पहिला प्रश्न याने कोणता सोडवला, तिसऱ्या नंबरचा सोडवला आणि त्यात होता प्रश्न महिला सक्षमीकरणासाठी करण्यात आले उपाययोजना. उपाययोजना त्याने सगळे मांडले आहेत इथे बघा. त्याने किती पेज लिहिले, 3 पेज लिहिले आहेत 5 मार्कला. आणि दुसरा त्याने नक्षलवादाविषयी समजून सांगितलं की भारतातील डाव्याचा उग्रवाद म्हणजे काय, डाव्याचा उग्रवाद म्हणजेच नक्षलवाद, त्यालाच माओवाद सुद्धा म्हणतात. तर त्याने सुद्धा हे समजून सांगितलं आहे आणि त्याने एकच पेज लिहिलं, त्यामुळे त्याला आउट ऑफ मार्क नाही मिळाले, ते 4 मार्क मिळाले. कळलं का? 1 मार्क कुठं कटला त्याचा, ह्या प्रश्नात कटला 1 मार्क फक्त त्याचा, नाहीतर आउट ऑफ मार्क मिळाले असते राज्यशास्त्रात 100 पैकी 100. त्याला इथं किती मिळाला, 1 कमी मिळाला, त्यामुळे त्याला मिळाले 79, 80 पैकी 79 आणि तिकडे 20 म्हणजे 99 मार्क मिळाले. किती, 99. नंतर प्रश्न क्रमांक 7 कसा सोडवला बघा त्याने. तर आपल्याला 10 मार्काला प्रश्न असतो, तर त्याने प्रस्तावना केली पहिले जागतिकीकरण, त्याने प्रश्न सोडवला दुसरा जागतिकीकरणाचे परिणाम स्पष्ट करा. 5 सेक्टरवर परिणाम दिले होते, ज्यामध्ये तंत्रज्ञानावरील परिणाम, राजकीय परिणाम, सामाजिक परिणाम, संस्कृतीवर परिणाम, आर्थिक परिणाम, हे 5 प्रश्न, हे 5 पॉईंट दिले होते, अ ब क ड ई. ओके, तर त्या अ ब क ड ई मध्ये 2-2 मार्काला 1 पॉईंट होता, त्याने स्पष्ट केलं. बरोबर. जागतिकीकरणाचा अर्थ सांगितला पहिले, नंतर तंत्रज्ञानावर झालेला परिणाम स्पष्ट केला, त्यात त्याने उदाहरण दिले फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम वगैरे वगैरेचे.
नंतर सामाजिक परिणाम त्यांनी समजून सांगितले. नंतर संस्कृतीवर काय परिणाम झाला सगळं सांगितलं त्याने, कॉस्मोपॉलिटन संस्कृती वगैरे सगळं सांगितलं. नंतर त्याने राजकीय परिणाम सांगितले, नंतर आर्थिक परिणाम सांगितले आणि अशा प्रकारे त्याला आउट ऑफ मार्क मिळाले आहे. त्यामध्ये बघू शकता तुम्ही ते आउट ऑफ मार्क 10 पैकी 10 मार्क त्याला मिळाले. कळलं? अशा प्रकारे तुम्ही आउट ऑफ मार्क घेऊ शकता राज्यशास्त्र विषयामध्ये. राज्यशास्त्र हे स्कोरिंग सब्जेक्ट आहे, फक्त थोडा दिमाग लावून अभ्यास करायची गरज आहे. आत्तापर्यंत आपण काय काय कव्हर केलं, 10 मार्काचे सगळे प्रश्न कव्हर केले आणि ते कव्हर जर झाले असेल तुमचे, त्याचे उत्तर तुम्ही डायजेस्टमध्ये बघा किंवा धड्यामध्ये शोधा, ते रिवाईज करा, तेच इम्पॉर्टंट पॉईंट आहे. त्यातून शॉर्ट पण बनू शकते, लॉंग पण क्वेश्चन बनू शकतात. लॉंगसाठी दिले म्हणून ते लॉंगसाठीच येणार असं नाही, ते रिव्हिजन करा, त्यातून MCQ पण अनेक वेळा बनतो. जसं यामध्ये अँबुसडमनचा MCQ बघितला आपण, स्वीडनपासून घेतलेली संकल्पना आहे लोकपालची, तसे अनेक प्रश्न यातून कव्हर होतील. आणि आजची ही 99 मार्काची, 97 नाही 99 मार्काची, चुकीने 97 म्हणण्यात आलं पण ते 99 मार्काची प्रश्न हे उत्तरपत्रिका आहे बोर्डाची. सिरियसली घ्या. याचा PDF आपल्याला टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनलला मिळेल आणि त्यासाठी तुम्ही आपला व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तुमचा हा मोठा भाऊ तुमच्यासोबत नेहमी असणार. काही इश्यू असतात, लाईव्ह क्लास का घेत नाही सर तुम्ही, तर लाईव्ह क्लास घ्यायला माझ्याकडे कॅमेरा नाही. ओके, मोबाईलने घेतला तर माझा फेस ब्लॅक दिसेल आणि अनेक इश्यू होतात. मी हॉस्टेलला राहतो त्यामुळे घरचेसुद्धा सपोर्टिंगला नाही येते, सगळं सगळं बघावं लागतं. बट झालं if in case possible तर उद्या मी लाईव्ह घेईल, सांगत नाही की घेणारच म्हणून. नाही झालं तर झूम तर घेणारच. तुमचे डाऊट क्लिअर करण्यासाठी मी झूम लिंक तुम्हाला तिन्ही जागी शेअर करणार, त्यामुळे टेलिग्रामला जॉईन व्हा. टेलिग्रामवर येणार Zoom link, Zoom class link. तुमचे प्रत्येक डाऊट अनेक 2-3 टॉपरला घेऊन बसणार मी माझ्या हॉस्टेलमधले, ज्यांना मागची ते 93 मार्काची बघितली तर टॉपर माझ्यासोबत अवेलेबल आहे आता, त्याला घेऊन बसणार. ते सगळे टॉपर तुम्हाला गाईड करेल. मला 96 मार्क आहे पण माझा पेपर अवेलेबल नाही आहे बोर्डात, मला राज्यशास्त्र विषयात 96 आहे, 96. तर हे सगळं होईल फ्रॉम my side. चला भेटूया आपण महारिव्हिजन सेशनमध्ये उद्या सकाळी.